नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Suhas Bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सात जानेवारी दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? देशातील मुलींसाठी पहिली मिलिटरी स्कूल कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. उत्तर प्रदेशमध्ये पर्टिक्युलरली कोणत्या ठिकाणी असं म्हटलं तर वृंदावन या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो देशातील मुलींसाठी पहिली मिलिटरी स्कूल ओपन करण्यात आलेली आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. या शाळेचं नाव संविद गुरुकुलम बालिका मिलिटरी स्कूल असं ठेवण्यात आलं आहे. दुसरा पॉईंट, भारत सरकारने देशामध्ये शंभर लष्करी शाळा उघडण्याचं लक्ष या ठिकाणी ठेवलेलं आहे. तिसरा पॉईंट, लष्करी शाळा उघडणे हे नवीन शैक्षणिक धोरणाचे पालन करून समाजातील प्रत्येक घटकातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्याच्या सरकारच्या ध्येयाशी सुसंगत आहे. तर अशा प्रकारे वृंदावन या ठिकाणी देशातील मुलींसाठीची पहिली मिलिटरी स्कूल ओपन करण्यात आलेली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? फाल्कन नऊ या रॉकेटच्या द्वारे लॉन्च होणारे भारताचे पहिले उपग्रह कोणते ठरले आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी जीसॅट वीस. काय आहे? जीसॅट वीस. आता याच्याबद्दल दोन तीन पॉईंट लिहून घ्या. सर्वप्रथम जर तुम्हाला असं विचारलं जीसॅट याचा फुल फॉर्म काय आहे तर लिहून घ्या जिओ सिंक्रोनॉस सॅटेलाइट असा याचा फुल फॉर्म होतो. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट लिहून घ्या, प्रथमच भारत स्पेसएक्स फाल्कनवरती उपग्रह प्रक्षेपित करणार आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. तुम्ही म्हणताल की सर या ठिकाणी ऑलरेडी आपल्याकडे सुद्धा स्पेस रॉकेट आहेत किंवा आपल्याकडे सुद्धा या ठिकाणी लॉन्चिंग व्हेकल आहेत, तर मग या ठिकाणी फाल्कनचा काय उपयोग? तर लक्षात घ्या, जे आपल्याकडे वाहन आहे सी थ्री म्हणजे चंद्रयान तीन, त्याची जी काही पेलोड कॅपॅसिटी आहे ती क्षमता कमी आहे फाल्कन नऊ या रॉकेटपेक्षा, त्याच्यामुळे फाल्कन नऊचा या ठिकाणी वापर करण्यात आलेला आहे. ठीक आहे, फाल्कन कोणाचा आहे? स्पेसएक्सचा आहे, इलॉन मस्कचा आहे. स्पेसएक्स बद्दल आपण दोन तीन दिवसापूर्वीच न्यूज पाहिली होती. त्यांनी एक मिलिटरी स्पेस क्राफ्ट लॉन्च केला होता ज्याचं नाव होतं एक्स सदतीस बी. ही सर्व गोष्ट तुम्हाला साईडला लिहून घ्यायची आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी सी थ्री चंद्रयान तीन बद्दल सुद्धा आपण बोललेलं आहे. पेलोड कॅपॅसिटी मिनिमम असल्यामुळे फाल्कनचा उपयोग करण्यात आला आहे. तरी सुद्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून चंद्रयान तीन हा पॉईंट अत्यंत महत्त्वाचा आहे. तर लगेच याच्यावरती आपण रिव्हिजन टाकूया. जसं की चंद्रयान तीन मिशन विक्रम लँडर आणि प्रज्ञान रोव्हर सकट चंद्राच्या पृष्ठभागावरती ऑलरेडी उतरलेला आहे.
चंद्रावर अवकाशयान उतरवणारा भारत हा जगातील चौथा देश ठरला आहे, परंतु चंद्राच्या पृष्ठभागाच्या दक्षिण ध्रुवाजवळ उतरणारा भारत हा पहिला देश ठरला आहे. त्याच्यानंतर चंद्रयान तीन चा मिशन कालावधी आहे तीन महिने आणि दोन दिवस. निर्माता आहे चंद्रयान तीनचा इस्रो. लॉन्च वेळेस वस्तुमान होतं तीन हजार नऊशे किलोग्राम. लॉन्च झालं चौदा जुलै दोन हजार तेवीसला दुपारी दोन वाजून पस्तीस मिनिट सतरा सेकंदला. लॉन्च साईट होती सतीश धवन स्पेस सेंटर, श्रीहरिकोटा, आंध्र प्रदेश या ठिकाणाहून. लँडिंग तारीख झाली तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस संध्याकाळी सहा वाजून तीन मिनिटाला. ज्या ठिकाणी लँड झालं त्या लँडिंग साईटचं नाव ठेवण्यात आलं आहे शिवशक्ती पॉईंट आणि तेवीस तारखेला लँड झालं त्याच्यामुळे राष्ट्रीय अवकाश दिवस आपण दरवर्षी आता तेवीस ऑगस्टला साजरा करणार आहोत. आणि जे काही प्रोजेक्ट डायरेक्टर होतं, हे जे काही ऑलरेडी एक्झामला प्रश्न विचारला आहे की चंद्रयान तीनचे प्रोजेक्ट डायरेक्टर कोण होते, तर त्यांचं नाव लगेच लिहून घ्या, पी वीर मुथुवेल असं त्यांचं नाव आहे. प्रत्येक गोष्ट तुम्हाला बारकाईने लक्षात ठेवायची आहे, वहीमध्ये लिहून घ्यायची आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, संगीता कलानिधी पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला मिळालेला आहे किंवा या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी बॉम्बे जयश्री हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यांना या ठिकाणी संगीता कलानिधी पुरस्कार दोन हजार तेवीस या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या प्रदान करण्यात आलेल्या पुरस्काराबद्दल. तर लगेच वेगवेगळ्या जे काही क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या व्यक्तींना जे काही पुरस्कार या ठिकाणी मागील आठवड्यामध्ये, मागील महिन्यांमध्ये प्रदान करण्यात आले त्याच्यावरती चर्चा करूया. व्यवस्थितपणे काळजीपूर्वक लक्ष देऊन ऐका, टाइमपास करू नका, बोर होऊ द्यायचं नाही. लिहून घ्या, चॅम्पियन्स ऑफ चेंज पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं सोमदत्त सिंग यांना. लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार तेवीसने सन्मानित करण्यात आलं सुरेश वाडकर यांना. साहित्यासाठी जे सी बी पुरस्कार दोन हजार तेवीस पेरुमल मुरुगन आणि जननी कन्नन यांना देण्यात आला. पहिला मनोहर पर्रीकर यंग सायंटिस्ट पुरस्कार डॉक्टर मथवराज यस यांना देण्यात आला. NASA impact planet award Sujit Roy यांना देण्यात आला. दोन हजार तेवीसचा बुकर पुरस्कार आयरिश लेखक पॉल लिंच यांना देण्यात आला. फ्रान्स देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान the Legion of Honour हा पुरस्कार देण्यात आला व्ही आर ललितांबिका यांना. पी आर एस आय राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आला सुगंती सुंदरराजा यांना. तेहतीसावा व्यास सन्मान पुष्पा भारती. कर्मवीर चक्र पदक दोन हजार तेवीस डॉक्टर हेमचंद्रन रविकुमार. इंदिरा गांधी शांतता पुरस्कार अली अबू आणि डॅनियल बॅरेनबोईम आणि संगीता कलानिधी पुरस्कार दोन हजार तेवीस बॉम्बे जयश्री यांना प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा विचारला जाऊ शकतो. गृह मंत्रालयाच्या द्वारे जारी करण्यात आलेल्या आकडेवारीनुसार सर्वाधिक सायबर गुन्ह्यांच्या बाबतीमध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावरती आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तेलंगणा हे राज्य सर्वाधिक सायबर गुन्ह्यांच्या बाबतीमध्ये हे राज्य प्रथम क्रमांकावरती आलेलं आहे. ठीक आहे, दोन तीन पॉईंट लिहून घ्या. सायबर क्राईम म्हणजेच काय? संगणक आणि नेटवर्क या दोघांचा वापर करून केलेला गुन्हा त्याला सायबर गुन्हा म्हणतात, सायबर क्राईम म्हणतात.
गेल्या वर्षभरामध्ये तेलंगणामध्ये बँकिंग फसवणुकीची बत्तीसशे तेवीस प्रकरणे, ओ टी पी फसवणुकीची एकवीसशे एकोणऐंशी प्रकरणे आणि सायबर ब्लॅकमेलिंगची दोनशे चौतीस प्रकरणे आढळलेली आहेत. तेलंगणानंतर दोन नंबरला आहे maharashtra, तीन नंबरला आहे बिहार आणि चार नंबरला आहे उत्तर प्रदेश. maharashtra च्या बाबतीमध्ये पाहिलं तर फेक प्रोफाईलची सर्वाधिक प्रकरणे maharashtra मध्ये नोंदवण्यात आलेली आहे आणि बिहारच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर ए टी एम फसवणुकीमध्ये सर्वाधिक प्रकरणे बिहारमध्ये आढळलेली आहेत. या सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. तर पर्याय क्रमांक बी, तेलंगणा कशाच्या बाबतीमध्ये प्रथम आहे? सर्वाधिक सायबर गुन्ह्यांच्या बाबतीमध्ये. ठीक आहे, लगेच आपण तेलंगणाबद्दल चर्चा करूया. स्थापना झाली या राज्याची दोन जून दोन हजार चौदाला. नवीन मुख्यमंत्री झालेले आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत तमिलिसाई सौंदरराजन आणि राजधानी आहे हैदराबाद. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मृगावानी आणि महावीर हरिणा आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत सिंगूर आणि पोचरम. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. चौथा आणि पाचवा प्रश्न महत्त्वाचा आहे. कोणत्या खेळाडूने विक्रमी पाचव्यांदा वर्ल्ड रॅपिड चेस चॅम्पियनशिप पुरुष कॅटेगरीमधील जिंकलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मॅग्नस कार्लसन असं त्या खेळाडूचं नाव आहे. विक्रमी पाचव्या वेळेस सलग या ठिकाणी वर्ल्ड रॅपिड चेस चॅम्पियनशिप पटकावलेली आहे. पर्याय क्रमांक ए मॅग्नस कार्लसन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. वर्ल्ड रॅपिड चेस चॅम्पियनशिप महिला कॅटेगरीमध्ये सुवर्ण पदक कोणत्या खेळाडूने जिंकलेलं आहे किंवा वर्ल्ड रॅपिड चेस चॅम्पियनशिप महिला कॅटेगरीमधील कोणी जिंकलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अनास्तासिया बोडनारुक असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अनास्तासिया बोडनारुक असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी वर्ल्ड रॅपिड चेस चॅम्पियनशिपमध्ये महिला कॅटेगरीमध्ये सुवर्ण पदक पटकावलेलं आहे. दोन्ही प्रश्न कशा संदर्भात होते? क्रीडा स्पर्धेबद्दल. तर लगेच इंडिव्हिज्युअल प्रकारामध्ये जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे चॅम्पियनशिप झालेले आहेत त्या कोणी जिंकल्या त्याच्यावरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या. United World Wrestling Riser Star of the Year दोन हजार तेवीसने सन्मानित करण्यात आलं अंतिम पांगल यांना. I T F World Champion Award दोन हजार तेवीस पुरुष कॅटेगरीमधील जिंकलेला आहे नोवाक जोकोविच या खेळाडूने आणि महिला वर्गातील या ठिकाणी जिंकलं आहे आर्यना सबलेन्का यांनी. नोवाक जोकोविच हे एक सेर्बियन टेनिसपटू आहेत आणि आर्यना सबलेन्का हे एक बेलारशियन टेनिसपटू आहेत. त्याच्यानंतर चेन्नई ग्रँड मास्टर्स बुद्धिबळ दोन हजार तेवीस जिंकली आहे डी गुकेश यांनी. सर्वोत्कृष्ट पुरुष धावपटू अपंग कॅटेगरीमधील पुरस्कार जिंकला आहे सुमित अंतिल यांनी. सर्वोत्कृष्ट महिला धावपटू अपंग कॅटेगरीमधील पुरस्कार जिंकला आहे शीतल देवी यांनी. राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस महिला कॅटेगरीमधील जिंकला आहे अनमोल खरब यांनी आणि राष्ट्रीय बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस पुरुष कॅटेगरीमधील जिंकला आहे चिरागने.
वर्ल्ड रॅपिड चेस चॅम्पियनशिप पुरुष आपण आत्ताच पाहिलं मॅग्नस कार्लसन आणि वर्ल्ड रॅपिड चेस चॅम्पियनशिप महिला आपण आत्ताच पाहिलं अनास्तासिया बोडनारुक यांनी जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, कोणत्या राज्यातील हाटी नावाचे एक कम्युनिटी आहे, हाटी नावाचा एक समाज आहे, त्यांना अनुसूचित जमातीचा दर्जा मिळालेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर हिमाचल प्रदेश या राज्यातील हाटी नावाचा एक समाज आहे, कम्युनिटी आहे, त्यांना या ठिकाणी अनुसूचित जमातीचा दर्जा मिळालेला आहे. जाता जाता आपण हिमाचल प्रदेशबद्दल सुद्धा चर्चा करूया. स्थापना झाली पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तरला. मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुखू, राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ला आणि राजधानी आहे शिमला. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत ग्रेट हिमालयीन, पिन व्हॅली आणि सिंबलबारा आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत पांडोह, चमेरा आणि नाथपा जाकरी. दोन एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. शंभर टक्के घरांमध्ये एल पी जी कनेक्शन देणारे पहिले राज्य हिमाचल प्रदेश ठरलं आणि ई पंचायत पुरस्कार दोन हजार वीसचा सुद्धा हिमाचल प्रदेशला देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, श्री अन्न प्रोत्साहन योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली योजना आहे? तर पर्याय क्रमांक बी एम पी मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत अन्न प्रोत्साहन योजना सुरू करण्यात आलेली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. बाजरीच्या लागवडीला प्रोत्साहन देण्यासाठी या योजनेअंतर्गत कोडो, कुटकी, नाचणी, ज्वारी, बाजरी इत्यादी धान्यांचे उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति किलो दहा रुपये दिले जाणार आहेत. आणि दुसरा पॉईंट लिहून घ्या, पी एम नरेंद्र मोदी यांच्या पुढाकाराने दोन हजार तेवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय बाजरीचे वर्ष म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. तर पर्याय क्रमांक बी मध्य प्रदेश राज्याच्या अंतर्गत अन्न प्रोत्साहन योजना सुरू करण्यात आलेली आहे. लगेच मध्य प्रदेशबद्दल सुद्धा आपण रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुबाई छगनबाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. आठ महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बंधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो. आणि चार महत्त्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, नौदल उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, या ठिकाणी दिनेश के त्रिपाठी असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी भारतीय नौदलाचे नवीन उपप्रमुख बनले आहेत. त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून. तर दिनेश के त्रिपाठी असं या ठिकाणी नियुक्त करण्यात आलेल्या नौदल उपप्रमुखांचं नाव आहे. लगेच काय करूया मग, भारतातील जे काही अत्यंत महत्त्वाचे वरच्या ठिकाणाचे जे काही स्थान आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करूया. जसं की पहिले सी डी एस होते बिपिनजी रावत, वर्तमानमधील दुसरे सी डी एस आहेत अनिल चव्हाण, त्याच्यानंतर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत अजित डोवाल, उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत पंकज कुमार सिंग. आता या ठिकाणी दुसऱ्या इम्पॉर्टंट गोष्टी, लष्कराचे लष्कर प्रमुख आहेत एकोणतीस क्रमांकाचे मनोज पांडे, लष्कराचे उपलष्कर प्रमुख आहेत पंचेचाळीसाव्या क्रमांकाचे एम व्ही सुचिंद्र कुमार. हवाई दलाचे प्रमुख आहेत सत्ताविसाव्या क्रमांकाचे विवेक राम चौधरी आणि हवाई दलाचे उपप्रमुख आहेत सत्तेचाळीसाव्या क्रमांकाचे अमनप्रीत सिंग. त्याच्यानंतर नौदलाचे प्रमुख आहेत पंचवीसाव्या क्रमांकाचे राधाकृष्णन हरिकुमार आणि नौदलाचे उपप्रमुख आहेत सदतीसाव्या क्रमांकाचे संजय जसजीत सिंग. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, हिट अँड रनशी संबंधित कोणत्या नवीन कायद्याच्या निषेधार्थ अनेक राज्यांमध्ये ट्रक चालक संपावरती गेलेले होते? तर पर्याय क्रमांक डी एवढंच लक्षात ठेवायचं आहे, बी एन एस एकशे सहा याच्या अंतर्गत, या नवीन कायद्याच्या अंतर्गतच्या निषेधार्थ अनेक राज्यांमध्ये ट्रक चालक संपावरती गेले होते. हा जो का कायदा होता तो कशा संदर्भात होता? हिट अँड रनशी संबंधित होता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, ओप डोअर, पहा O double P D double O R, Opp Door ही ई कॉमर्स ॲप अलीकडेच कोणी लॉन्च केलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी बिनी बन्सल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये भारत सरकारने कोणत्या देशामध्ये राहणारा गँगस्टर लखबीर सिंग लांडा याला दहशतवादी घोषित केलेला आहे? तर अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कॅनडा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी पाहूया शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, महिलांच्या पाच किलोमीटर शर्यतीचा जागतिक विक्रम कोणत्या देशाच्या बिट्रिस चेबेटने मोडलेला आहे? तर बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए केनिया या देशातील या महिला खेळाडू आहेत, बिट्रिस चेबेट असं त्यांचं नाव आहे. चौदा मिनिट तेरा सेकंदमध्ये पाच किलोमीटर शर्यतीचा जागतिक विक्रम त्यांनी या ठिकाणी मोडलेला आहे महिलांच्या कॅटेगरीमधील. क्लिअर? सर्व गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, केंद्र सरकारने सोळाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती केली आहे? B V R Subrahmanyam, Arvind Panagariya, Hiralal Samariya आणि राजीव कुमार. तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे. तर लगेच जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण लगेच रिव्हिजन टाकूया. जसं की एक जानेवारीला दोन दिवस असतात, जागतिक कुटुंब दिवस आणि डी आर डी ओ स्थापना दिवस. दोन जानेवारी maharashtra पोलीस दल स्थापना दिवस. तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती maharashtra मध्ये बालिका दिवस म्हणून साजरा करतात. चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस. पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस. सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस maharashtra मध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा करतात. नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस. दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस. अकरा जानेवारीला दोन दिवस असतात, राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री पुण्यतिथी.
अकरा ते सतरा जानेवारी अंतर्गत रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा करतात. बारा जानेवारीला असतो राष्ट्रीय युवा दिवस किंवा स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि जिजाऊ मा साहेबांचा जन्मदिवस सुद्धा असतो याच दिवशी. पंधरा जानेवारीला आहे भारतीय सैन्य दिवस. सोळा जानेवारीला आहे छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस. तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती. चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस. पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करत आहोत, पंच्याहत्तर क्रमांकाचा, आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस सुद्धा असतो. आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर?